काय इकडे या. कुठून कुठं कुठं बॅग घेऊन मी कुठं चालली नाही, बॅगेचं सामान काढते. दादाकडे काय बघतोय? दादाकडे काय बघतोय? ए पोरा, जायचं नाही, मी इकडून जाईन मग. टायगर, हे बघ इथून चालली मी. बाय बाय, जाते. जाऊ तुला घेऊन जाऊ, तुला घेऊन जाऊ. हो, तुला पण न्यायचं. अरे बॅग घेतली म्हणजे बघा कसा भांडतोय हा. आता या बॅगा मी काढल्या, त्याच्यामध्ये कागदपत्र होते. हा? आणि या येड्याचं काय चाललंय? त्याला वाटतं बॅग घेतली म्हणजे मम्मा चालली कुठं? आले बाबू, ह्याच्यात माझे कागद होते, कागदपत्र. कुठं नाही जायचं सोनुल्या, कुठं नाही जायचं बाबुडी. चल चल, हे ठेवायचे, चल आपली ठेवाया. अरे हं? हं? अरे नाही जायचं, नाही जायचं, नाही. कुठं जायचंय? दोन्ही बॅग लावायच्या. जाऊ. चल चल, हात पकडतोय, चल चल. मी नाही येणार, जा. अरे माझी कागदपत्र होते म्हणून मी काढली. हा, आणि म्हटलं आता याच्यात काय काय, म्हणजे बॅगांनी मी हे केल्या. आणि तुझं काय या वा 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 वा, चाल. नाही जायचं तुला, जायचंय घरच्या गळ्यात घालती. या या, हा या, हा या. इकडे काढते. अरे माझी बॅग फाटल. ताबू. अरे दे, अरे दे इकडं, दे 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 दे. नाही, गुड बॉय ना, गुड बॉय असं नाही करत, गुड बॉय. अरे टायगर, मी नाही जाणार आहे कुठं. बॅग फाटल. नो. ए हे येड्या, अरे टायगर वेड्यावानी नाही करायची. Tiger no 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 no. अरे नो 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 नो, नाही, नाही, टायगरला नेणार मी, नेणार. चल शाण्या, आता नेणारच नाही. जा जा एकटाच जा, नेणारच नाही. तिकडे पत्रे ठोकतायत बघ, सगळा आवाज चाललाय कसा. त्यांना जाऊन भूक जा जरा जाऊन, कोणच जाणार नाही कुठं. हे कागदपत्र आहेत ना, हे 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 ठेवायचेत ना तिथं. अक्कल गेली तुझी, अक्कल कुठं गेली तुझी अक्कल? बावळट कुठचा. बाई, इथं ठेवते बाबू, इकडे या. ये इथं बघायला या. हे बघ, हे बघ, ह्याच्यातले कागद आहेत ना, हा कागदपत्र. अरे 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 फाटल. नो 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 नो, फाटली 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 फाटली. टायगर.
असं करतोस ना तू आगाऊ आणि म्हणून माझा राग येतो लय. ही बॅग फाटली तर कोण देईल मला आणून नवीन? तू देशील? देशील तू तुझ्या पगारातून देशील का? हा बघा बघा सर्व फ्रेंडनी बघा बघा हा आगाव मुलगा बघा बघा यांनी माझी बॅग कशी तोंडात धरले आणि हा येड्यावानी करतोय. हा म्हणतोय मम्मा मला फिरायला ने ना. आम्ही टायगरला फिरायला नेणार आहे. हा तुम्हाला लवकरच चांगला ब्लॉग बघायला मिळणार आहे. 2 दिवस जरा माझ्या टायगरला ना कुठंच फिरवलं नाही, फक्त सुमित दादा बाहेर फिरून आणतो. दाखवली नो नो नो, बघा बघा बघा, चल बावळात मारत खाशील. मी अशी मॅचीवर बॅग लावून कुठे जाणार आहे का? एवढं कळत नाही तुला? लय हुशार, लय हुशार टायगर, लय हुशार टायगर, एकदम गाढव आहे गाढव, अक्कल नाही टायगरला. त्याला वाटतं बॅग लावली म्हणजे चालली, माझ्या आधी जाऊन पुढे उभा राहिलाय. का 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 जा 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 जा, तू एकटाच जा. बॅगीला ओढू नको माझ्या, अरे बॅगीला ओढू नको टायगर. अरे मला कोण बॅग घेणार नाही रे, मी गरीब आहे रे, अरे मी गरीब आहे रे दागडी. बघा टायगरला किती राग येतोय. मम्मा ते बॅग घेऊन जायचं नाही, नको जाऊ नको जाऊ. अरे बॅग पाडलो, अय्या सगळं सामान पाडलो टायगर. अरे अरे फाटली, अरे फाटली, दे इकडं, दे इकडं. थांब रे, याला काठी दे रे जरा, काठी दे थांब. मोठीच काठी आणली, मोठी काठी आहे का इथं? निघ निघ लवकर, निघ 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 निघ. काय आहे हे? बॅग फाडलीस माझी. अरे अजून पाडतोय. अय्या बघा, सोड सोड लवकर. काय तुला केलं मी एवढं? काय केलं तुला? काय केलं? नुसती जाती बोलली ना, एवढं तुला राग आला. बघा यांनी बॅगचं काय अवतार केलं बघा. सोड बॅगची एवढी तुला नफरत, एवढी नफरत आहे तुला बॅगची. हा सामान माझं मारू मारू मार म्हणतो, काय नाही फरक पडत मला, किती पण मार. आता आता ही नेल पॉलिश पाडली. काय काय गद्दुलिया, मारू मारू.
बॅग फाडलीस, कोण देणार बॅग, कोण देणार? नेल पॉलिश पाडली, दात लागला. हं? हं? तुझा बाप देईल, तुझा बाप देईल का आणून तिकडून? कुठं राहतो तुझा बाप तिकडं?
जर्मनला.
जर्मनला, जर्मनीवरून. हा, कोण देईल सामान माझं एवढं तिकडे पाडलंय, अर्ध कुठं कुठं गेलं. हे बघ इकडं नेल पॉलिश बघ, लिपस्टिक आहे बघ, ती लिप जेल कुठे आहे, कुठे आहे, कुठं? आता आयला नाही मारणार मी आता, मोठी मोठी काठी उलातनीच घेते बघ. काय? हं? हं? लागते का, लागते? हा, काय केलंस तू हे? काय केलंस, काय केलं तू? तुला काय गरज होती? मी चाललेली का कुठं निघून? लय गरीबावानी तोंड करून बसलास तू आता. एवढी नुकसानी केलीस माझी, काय गरज होती तुला? काय केलेलं मी तुला? फक्त जाते बोललेली, मी गेली का? मेक्शीवर कुठे जाणार आहे? आणि तुला सोडून कुठे जाणार आहे का मी? एवढा आला नाही सैतानावानी बसला बॅग माझी हे करत. काय ऊ करतोय, मटा रडून दाखवतोय. बघा बघा डोळ्यात पाणी बघा, दाखवा तिथे पाणी दाखव. बघ कसं डोळ्यात पाणी आणलेत बघ, बघ कसं रडतोय बघ. नौटंकी बघ याची, नाटकी एक नंबरचा नाटकीनी ढोंगी बाबा आहे, ढोंगी बाबा. डोळ्यात पाणी बघ ना कसे आलंय बघ, बघ कसा रडतोय बघा. आणि ऊ ऊ करून दाखवतोय परत. बघितलं? अजून माझ्या रजाईवर पण उड्या मारणार. हं? हं? मारू? हं? मारू का? बोलायचं नाही माझ्याशी आजपासून. जा, माझी लिप जेल कुठे टाकली? उठ उठ, लिप जेल कुठे आहे? गाढव काय केली? सकाळ सकाळ उतर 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 उठ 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 उठ, हा उठ उठ माझ्या गोदडीवरून उठ. तुझी आहे ना ही, ही तुझी, हिला फेकून दे. जा, फेकली, दिली फेकून. पोलीस पाडली, काय काय पाडलंय.
हे कुठे आहे? कुठे आहे? शोध जा. उठ उठ, जा तिथे शोध. उठ, कुठे आहे बघेल या. उठ उठ लवकर उठ, शोध तिथं शोध. तो भेजत पण नाही. ते बघ, अयो सोड. अरे सोड, अरे सोड ना, सोड. काठीने असं मारील ना. सोड लवकर, सोड. आता जर लागलं ना दात जर असं तोंडच फोडून टाकतील सगळा. नाही, चल इकडं. शोध लवकर. लिपस्टिक कुठे टाकली शोध, तिकडे बघ जा. हेअरबँड पण पाडले बघ. हे काय आता, हे घ्यायचं का? हा, काठीने असं मारू मारू का? चल जा तिकडे बघ, तिकडे बघ, चल. अरे टायगर, अरे परत पाडलं. सोड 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 सोड, सोड.
ही टायगर, लवकर लिपस्टिक शोधा का मम्मीची. ही ही मम्मीची लिपस्टिक शोध टायगर. मम्मीची लिपस्टिक शोध, नाही तर मम्मी मारेल तुला. शोध लवकर. ती गेले बघ रागाने तिकडे बसले.
जा, निघ तिकडं.